लेंडी नदीत जीव वाचविण्यासाठी जीव धोक्यात घालून बाबू पटेल यांचा शौर्यपूर्ण पराक्रम. देगलूर तालुक्यातील बबन टाकळीचे शेख बाबू पटेल यांनी दाखवलेलं धाडस आज सर्वांसाठी प्रेरणादायी ठरले. सकाळच्या वेळी देगलूर शहराजवळील लेंडी नदीत एक शेतकरी शंकर पाटील विभुते, राहणार खानापूर, पाण्याच्या प्रवाहात वाहून जात होता. परिस्थिती गंभीर होती आणि क्षणाक्षणाला जीव धोक्यात येत होता. अशा निर्णायक क्षणी शेख बाबू पटेल यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या शेतकऱ्याला वाचवलं. या शौर्यपूर्ण कृतीमुळे शेतकरी शंकर पाटील यांना नवजीवन लाभले. गावकऱ्यांच्या उपस्थितीत नदीकाठावरच भावनिक दृश्य घडलं. या कार्याची दखल घेत बागण टाकळी ग्रामपंचायतीचे उपसरपंच मौला पटेल यांच्या हस्ते शेख बाबू पटेल यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते व कौतुकाचा वर्षाव करण्यात आला. गावकऱ्यांनी व समाजानं असं मत व्यक्त केले की अशा शौर्यकृत्याची शासनातर्फे नोंद व्हावी. शेख बाबू पटेल यांचा योग्य गौरव व सन्मान करावा. आज बागण टाकळी गावकऱ्यांसह संपूर्ण देगलूर तालुका बाबू पटेल यांच्या धाडसाचं अभिमान बाळगतो. रिपोर्टर सय्यद समी, देगलूर, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
देगलूर शहरामध्ये आज मन्याळ नदीला, लेंडी नदीला मोठा महापूर आला होता आणि आज बागणटाकळी या परिसरातले एक युवक न धर्म न जात पाहता त्यांनी आपला जीव धोक्यात घालून आज एका व्यक्तीचे प्राण वाचवले आणि देगलूर शहरातून आज त्यांचा कौतुकाचा वर्षाव होत आहे. तसेच बागणटाकळी येथे प्रत्येक नऊ तरुण तरुणांनी या टाकळीचे सरपंच मौला पटेल यांनी त्यांचा सत्कार ठेवण्यात आला होता. बागण टाकळीमध्ये आपण पाहू शकता की आज जो युवक हो वाचवण्यात आला होता ते आज हे बाबू पटेल, जो आज अतिशय कौतुक संपदाचा बाब आहे की आपण पाहू शकता देगलूर शहरातला हा बागण टाकळीचा थेट परिश्रम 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 पाहू शकता. बाबू, क्या कहेंगे कि आज जो आदमी डूबने जा रहा था उस पीरियड में आपने इतनी चतुराई से भागते हुए अपनी जान की परवाह न करते हुए आज उनकी जान बचाई, और वो कहाँ के आदमी थे?
वो आदमी थे खानापुर के पटेल. अल्लाह मेरे से काम लिया, मैं काम करा.
आपको लगता था कि वो आदमी के साथ साथ आप भी डूब जाते?
नहीं ऐसा लगेगा, मगर मैं उनको उनको चाह ऐसा उनको बचाना था बोल के बचा.
आप उस टाइम पे वहां पर कैसा पहुंचे और कितना स्पीड से आपने भागे वहां से?
उनकी जो गाड़ी उनकी थी घुसेंगी ऐसा लगा मेरे को, इसलिए मैं पहले भागा. गिरेंगे सौटा की गारंटी थी मेरे को, धार कैसी कैसी बढ़ गई थी पानी, मैं जैसा घुसेंगे वैसा मेरे को लगा, मैं इसलिए मैं आगे गया, आगे जाके पकड़ा.
जैसा कि आपके पास भी छूट गई थी लेकिन दूसरे लोगों का भी हाथ आपसे छूट गया था ऐसा वीडियो में.
मैं मैं उम्मीद नहीं छोड़ा था ना, अल्लाह मेरे से काम लेने का था, उनको छोड़ने का नहीं था, मैं छोड़ा नहीं ना.
जैसा की आप देख सकते, आता पाहू शकता की या बागन टाकळीचे सरपंच मौला पटेल यांनी अतिशय असं कामगिरी बजावली. त्यांना आज त्यांचं कौतुक, आज सत्कार बागन टाकळीचे एवढे संपूर्ण नागरिक आज त्यांच्या पाठीशी आहेत. तसेच आपण पाहू शकता मौला पटेल सरपंच काय सांगाल की आज त्यांचा सत्कार ठेवण्यात आला, तसेच आज पुऱ्या आज नांदेड जिल्ह्यात आज एक बागन टाकळीचं नाव गाजवण्यात आलं आपल्या गावात.
आज जे झाले, जे जे काही झाले ते कौतुकास्पद आहे. तरी पण मी त्या जागेवर नसताना मला माहिती झाले तेव्हा मी त्या जागेवर गेलो, परंतु व्हिडिओ तेव्हा पाहिलो तर मी आम्हाला एवढं चांगलं वाटले बाबूभाईचं, असं वाटले की भाई त्यांचे जीव आता दोघं निघणारच आहे असं वाटले. तर त्या परिस्थितीमध्ये त्यांनी कोणाला बी न बघता त्या माणसाला माणुसकीपणानं बघून त्या माणसाला धरून ओढून आणले, ते मला कौतुकास्पद वाटले. अजून दुसरे बी सोडले त्यांनी, त्यांच्या लेकराची पर्वा न करता, त्यांच्या बायकोची पर्वा न करता, त्या माणसाची पर्वा करून त्याला वाहत्या नदीमधून त्याला खेचून आणून नवीन जीवनदान दिले. त्याच्याबद्दल मला त्यांची खूप कौतुक वाटले. त्याच्यामुळे मी जाऊन त्यांना स्वतःहून जाऊन त्यांना पुष्पहार माझे कर्तव्य होतं, मी आज ते केलो. आणि असं प्रत्येक नागरिक केले पाहिजे माझा असा विचार आहे. का जात धर्म आता सध्या जात धर्म खूप चालू आहे, परंतु परंतु माणुसकी हे काय असते हे बागन टाकळीवासी आणि बागन टाकळीचे बाबूभाई यांनी दाखवून दिले. असंच असंच आमच्या बागन टाकळीचे नाव वरी केल्यामुळे माझं कर्तव्य होते की बाबूभाईला सत्कार करायचा. तरी पण आज अजून त्यांचे लेख वगैरे आले, त्यांच्याकडून बी काही बाईट घ्या, परंतु असंच कर्तव्य कोणी बी जाताना वाहून जाताना व्हिडिओ न करता असा परिश्रम घेऊन त्या माणसाला वाचण्याचा प्रयत्न करावे हे माझी नम्र विनंती आहे.
जसं की पाहू शकता आपल्यासोबत बागनटाकळीचे सरपंच होते आणि त्यांचे भाऊ सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ज्यांचा भाऊ आज पाण्यामध्ये आज वाहून जात होते आणि त्यांचे भाऊ आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आणि आज बाबू तुमच्या भावाचा जीव आज प्राण जीवाची बाजी लावता त्यांना प्राण वाचविले.
थोडं बोल बरं, मला बोलता येणार.
आज पाहू शकता की आपल्यासोबत काय नाव आपलं?
बाबू कपिल शंकर होते, माझे वडील होते. बाबू भाऊचे जे उपकार आपण बाबू पटेलचे उपकार नावाने झाले.
आज ज्यांचे वडील होते त्यांचे वडील
बागवान टाकळीचे जे शिकारी मित्र केलेत आपल्या वडिलाला जीव- जीवनदान देण्यात बागवान टाकळीमुळे जीवनदान माझ्या वडिलाला भेटलेलं आहे. बागवान टाकळीमुळे बाबा हे सहकार्य केले मित्रपणाने, विश्वासाने याचे जीवनदान आपण सर्व हा दूध घेऊन चालले होते तेव्हा वापी वापिस येतो वेळेस ही घटना घडलेली आहे,
तुमचे वडील सकाळी दूध घेऊन देगलूरला आलते, वापस येत होते. आज पाहू शकता की जे आज देगलूरच्या पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये कौतुकास्पद अशी बाब आहे की आज एक नवयुवक तरुण बाबू बाबू जो आहेत बागन टाकळीचा, तो आज ना जात ना धर्म फक्त फक्त माणुसकी हे आज शिल्लक आहे महाराष्ट्रात, हे दाखवून दिलेलं बाबू आहे.
महाराष्ट्रामध्ये झालेली आहे.
तर या बाबूला बाबूच्या आज असंख्य असे कार्यकर्ते आपण पाहू शकता की बागन टाकळीच्या परिसरात आम्ही थेट परिश्रम आज दाखवत आहोत की अनेक नवयुवक तरुण आज बाबूचा सत्कार करत आहेत आणि आपल्यासोबत अनेक जण जोडले गेलेत, बोल बोलण्याचा प्रयत्न करीत आहेत. क्या कहेंगे कि आज बागन टाकली का नाम नांदेड़ जिले में पूरे महाराष्ट्र में आज नाम हो चुका है?
नहीं, माशाअल्लाह बहुत अच्छा काम करे हमारे बाप भाई।
जो जात देखे नहीं ना पात देखे नहीं, जो भी काम करे बहुत अच्छा काम करे. खुद की जान जोखिम डाल के दूसरों की जान बचाए वो. बहुत बढ़िया. बहुत अच्छी.
खरोखरच कौतुकास्पद आज आहे की आज आजचा जो दिवस आहे की आज पुऱ्या महापुराचा अहंकार माजला असताना आज म- लेंडी नदीला एवढं महापूर आलं होतं. बागनटाकळीच्या परिसरातली घटना आहे ही. ही घटना देगलूर तालुक्यातील बागनटाकळी एक छोटंसं गाव आहे. या गावातले एक तरुण बाबू आज नाव राज्यभरात त्यांचं नाव गाजत आहे आणि अनेक शासकीय कर्मचारी तसेच अनेक नेत्यांनी त्यांचा आज सत्कार व अभिनंदनचा वर्षाव होत आहे. देगलूर शहरावरून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, बागनटाकळी, नांदेड, देगलूर.